सलोनी, जसं की आपण पाहतोय महाराष्ट्र राज्याचे जल संप्रदाय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यावेळेस शेतकऱ्यांच्या जनसंवाद बैठकीमध्ये सहभागी झाले होते. दादा, 7 तारखेला मतदान होणार आहे. मतदानाच्या दिवशी मतदारांना काय नेमकं आव्हान आपण काय सांगाल?
आज देशाचं नेतृत्व आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री करतायत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आमचे नेते राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब एक त्यांनी जे एक समर्पित अशा पद्धतीनं या देशाच्या राज्याच्या सर्वसामान्य माणूस असेल, युवक आहे, महिला आहे, शेतकरी आहे किंवा समाजाचा प्रत्येक घटक यासाठी नुसत्या घोषणा केल्या नाही, प्रत्यक्ष योजनेची जी अंमलबजावणी सुरू आहे त्याचा फायदा आज आपण पाहतो सर्वदूर होतो आहे. तर त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोकांनी मतदान करावं अशा प्रकारची आता विनंती मी त्यांनी केलेली आहे.
केंद्रामध्ये भाजप आहे, राज्यामध्ये भाजप आहे. आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये भाजपचा झेंडा निश्चित फडकल का? तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
मला पूर्ण खात्री आहे, शेवटी लोकांचा कामावर विश्वास आहे. अनेक वर्ष ज्यांनी काम केलं नाही, फक्त आश्वासनं दिली, नुसते आश्वासनं दिली, लोकांना माहीत झालेलं आहे की आपल्याला पाण्यापासून कोणी वंचित ठेवलं आहे, आपल्या विकासाच्या मार्गामध्ये कोणी अडथळे निर्माण केले आहेत. आणि आज एक नवी भूमिका मला वाटतं ज्या गतीनं देवेंद्रच्या नेतृत्वाखाली त्यामुळे लोकांमध्ये आता जसं राज्यामध्ये परिवर्तन केलं त्यांनी तसं जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा आपल्याला परिवर्तन पाहायला मिळेल. आणि 100% भारतीय जनता पक्ष सत्ता त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जसं नगरपालिका महानगरपालिका आली तर पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
आणि आपण म्हटलं की 6 महिन्यामध्येच तुम्ही या भागामध्ये जे प्रलंबित प्रश्न आहे पाण्याचा मिटवल्याशिवाय राहणार नाही आणि 2-3 दिवसामध्ये पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी कामाची सुरुवात होईल.
नाही, ज्या आता उपसा सिंचन योजनेचं काम सुरू आहे सध्या रिपेअरचं, आम्ही ते लगेच 2-3 दिवसामध्ये पाणी सुरू करतो आहे. पण मी आज माहिती घेत होतो की 150 फार किरकोळ लोकांच्या मागण्यामुळे तो भाग वंचित राहिलेला आहे. माझ्या दृष्टीने त्यात कुठली अडचण नाही, पाणी आपल्याला उपलब्ध आहे, मंजूर आहे. अतिरिक्त हे आज जे पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने दूषित पाणी सोडून त्या ठिकाणी जे पाणी द्यायला पाहिजे प्रत्यक्ष पाण्याचा वापर शुद्धीकरण करून, तर ते दिसताना होत नाही. आणि म्हणून आता जे पाणी उपलब्ध आहे पुढच्या 6 महिन्यामध्ये ज्या ज्या मागण्या आमच्या शेतकरी बांधवांनी केलेल्या आहेत ते 100% आम्ही पूर्ण करणार आहोत. हे सगळ्या ज्या लोकांच्या मागण्या आहे माझ्या वाटतं एक 6 ते 8 महिन्यात आपण पूर्ण करू. ॲब्सोल्युटली काय प्रॉब्लेम नाही आहे, आपल्या काही नवीन धरण बांधायचं नाही आहे. उपलब्ध सिंचन उपसा सिंचन योजनेतून लोकांना जे कुठं तळे भरून द्यायचे आहेत, कुठं काही भाग वंचित राहिलेला आहे, काही भागांमध्ये उदाहरणार्थ नीरा आणि करा नदी याचा जोडण्याचा मागणी आहे. मला वाटतं सरकारचं कामच आहे दुष्काळमुक्त महाराष्ट्रामध्ये या दुष्काळी भागातल्या जनतेला पाणी उपलब्ध करून देणं हे सरकारचं प्राधान्य आहे आणि 100% आम्ही ते करणार आहोत.
आज मुख्यमंत्री म्हणले होते की आम्ही प्रचार करणार नाही, तुम्ही आज प्रचार करताय. अजितदादांचे कुठं कमी जाणवते का तुम्हाला सरकारमध्ये?
असं आहे की अजितदादा हे राज्याचे नेते होते, त्यांच्या दुःखद निधनानं स्वाभाविक सगळ्यांना दुःख झालं आहे, पण त्याच्यामध्ये त्याचा राजकारणाचा संबंध नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः मान्य आहे की दादा सभा घ्यायच्याने ठरवलं आहे, पण आता आम्ही कार्यकर्त्यांसाठी तर आम्हाला जे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत ज्यांनी जीवाचं रान केलं विधानसभेला, आता त्यांच्यासाठी तर आम्हाला काम केलं पाहिजे, आलं पाहिजे. राज्याचे प्रमुख म्हणून त्यांनी एक भूमिका घेतलेली आहे, पण पक्ष म्हणून आम्हाला एक भूमिका घ्यावी, आम्ही घेतली, आम्हाला घेतली पाहिजे, कारण हा कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांसाठी उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे.
नक्कीच सलोनी, जसे की आपण पाहतोय आज महाराष्ट्र राज्याचे जलसंप्रदाय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं शेतकऱ्यांचा जलसंवाद बैठक जो आहे तो या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि या बैठकीमध्ये आपण पाहतोय असंख्य जनसमुदाय जो तो या ठिकाणी उपस्थित झाला होता, ज्यामध्ये भारतीय जनता पार्टीने अधिकृत नेमलेले जे उमेदवार आहेत, ज्यामध्ये आपण पाहतोय दिव्याताई गंगाराम जगदाळे असतील, त्यानंतर ललिताताई कटके असतील आणि भाजपने नेमले जे असंख्य उमेदवार असतील यांच्या प्रचारार्थ सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे जलसंप्रदाय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा जनसंवाद मेळावा जो आहे तो या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दौंड तालुक्याचे जे विद्यमान आमदार आहेत राहुलदादा कुल हे देखील या ठिकाणी सहभागी झाले होते. आलेल्या नागरिकांशी अतिशय त्यांनी चांगल्या पद्धतीचा संवाद देखील साधलेला आहे.